गडगाव येथील श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरू पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम विश्वनाथ चव्हाण, संदीप राठोड, श्रावण भालेराव यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. श्री बसण्णा माशाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अध्यक्षस्थानी संस्थेचे प्रतिनिधी योगीराज हिरेमठ हे होते. यावेळी शरणबसप्पा पाटील, ईश्वर माशाळकर, वसंत पवार आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व प्रमुख पाहुण्यांचे मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी यांनी स्वागत केले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, भाषण केले. कवायत प्रकार घेण्यात आले. यावेळी एमके फाउंडेशनच्या वतीने प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना 200 पेजेसच्या 5 वह्या वाटप करण्यात आल्या. रांगोळी स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. ईश्वर माशाळकर सरांचे सेवानिवृत्त झाल्याबद्दल, लाडप्पा शिंदे सरांचे पर्यवेक्षकपदी निवड झाल्याबद्दल प्रशालेच्या वतीने सत्कार करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक वर्ग यांनी परिश्रम घेतले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आले. संस्थेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवपुत्र चोळे यांनी केले, तर तुकाराम जाधव यांनी आभार मानले. शेवटी वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.